नमस्कार मित्रांनो, भावांना, बहिणींना. तर या सगळीजण जेवण कराय माणसाला पूनमताईने जेवाय घेतलं नाही. आता जेवाय घ्यायचंच आहे बघा. सगळ्यांना जीव घातलं, लेकरासनी घातलं, नवऱ्याला घातलं, नवऱ्याच्या भावाला सकट घातलं, आजीला घातलं जेवायला. आता फक्त राहिले म्हणजे मीच एकुलती एक राहिली आहे. आता घेते की जेवायला. सगळं पुसून लुसून सगळी कामं केली. आधी मी जेवली ना, पुन्हा लई लोड होतंय मला, पण म्हटलं आधी सगळी कामं करून घ्यावं होती आणि मग जेवावं म्हणलं. तरी आता वाजले असतील 11:30, 11:45 वाजत आले ते. आता जेवलीच नाही मी अजून. तांब्यात भरून घेते की. या जेवायला सगळीजण.
काय करते अगं?
ये जेवाय.
जेव जेव.
जेवते की, या जेव.
खा मटण.
मटण कुठं राहिलंय काय? मटण काय असं काय केलं का? 10-12 किलो का बोकाड कापलं होतं?
बोकांना तर किती मुली बरी मटण आणलं होतं.
मग आणलं होतं, रात्री माणसं होती जेवायला.
नाही नाही, परत जेवण जेवण खाल्लं काय की माणसं झोपल्यावर सगळे?
होय. नाही नाही, पण रात्री माणसं असते का? उपास ठेवलं का बिन मटणाचं?
हे?
बटाटा केलंय, दिसतंय का?
खा बाया खा.
होता तेवढं दिलं तुझ्या नवऱ्याला आणि माझ्या नवऱ्याला.
नाही नाही, मटण मटण खाल्लं असेल आता भाकर खायला सांग करत आजची.
होय होय, भाकरी दिसत नाही का? अजून तशा जायच्या भाकरी कुठं खाल्लं या? खातीयस का बटाटा ही?
नाही बाया, मी जेवली.
तो कशाच कालवण केलं तुझं?
मी खावं काय तर चल चटणी आपली.
तेल चटणी खा. काय खा नाही पर माणसाला बरं का. आता किती मटण एकाच आणलं या, किती असणार आहे असं? आणि बिचारी म्हणते कशी नाही.
फ्रीजात ठेवलंय का?
ये ये, तुला जाऊतीस. ये ये.
का भेटते काय मी तुला माझ्या हाताने बघेल.
बघ बघ, कुठं आहे मटण? आहे का?
अगं जरा ह्याचं जरा बंद करून ठेव जा, कसं झालं हे?
अगं पोरांनी काय केलं, ह्याच बदललं होतो मी ते ताप हिवाळ्याचं लावती, पावसाळ्याचं आणि उन्हाळ्याचं करून ठेवते ती. या पोरं काय नीट ठेवी ना तेच.
बर्फ लय झालं अगं.
मला करायचंय फ्रीज साफ अजून. सर बघितलं का? आहे का आता?
नाही नाही, खाल्लं वाटतंय ते.
फ्रीजात उद्या फ्रीजर मध्ये उघडून बघते. जावाला एवढा विश्वास नाही. बर्फ करायला ठेवलंय बी. घे फ्राय. गावलं तिला काहीतरी त्यात.
काय तर पिऊ द्या मित्रांनो.
माणूस जेवलं नाही इतकं, जेवण खाऊन फुगून आले असं. आता जिरायसाठी आता स्प्राईट प्यायला आले इकडं.
मग काय का चांगलं तर केलंच का बटन?
सर इकडं. बघ की खाऊ.
आणि इकडं
बघ जसं काय
ह्यातच खाईल मी.
खा. तिखट जरा कमी झालंय. दीदीला डब्याला बी द्यायचं होतं म्हणून. डब्याला कुठं झाला? जेवण झाल्यावर पी की बघितलं लेकरा बिकरा असून दे पुन्हा.
तुला प्यायचं दिसतंय.
मी नाही पेत, मला सर्दी होती गार पेलं का.
चांगलं झालंय. असं तुला भूक नसेल खा मग.
मग भूक लागली मला, भूक मोड झाल्यासारखं झालंय माझी. काम सगळे,
भूक मोड कसं झाली सांग का?
स्वयंपाक केला, धुणं धुतलं, भांडी घासली.
अहो मटण मटण खाल्लं.
हा, मला येत नाही काय तसलं.
परत बाबा जेवाय घातलं. आता थोडं खाऊ का नको, भूक तर लागले म्हणायचं.
होय, मला येत नाही तसलं चिळून चिळून खायला.
हा.
बरं मी मटण खाऊन दसकं लावती लय. मटण खाल्लं म्हणजे चिळून रसा राहिला नाही तर मला खायला, म्हणते मटण खाल्लं चिळून.
मस्त खाते.
खायचंय बटाटे, ये ये बस.
पी पाणी. आणा मम्मीनं मटण खाल्लं. हा.
रात्री खाल्लं म्हणावं, रात्री खाल्लं म्हणावं. तिला काय कळतंय म्हणून म्हणते ती कुठल्या बी गोष्टीला. हा, तिला विचारते या, म्हणजे हिला एवढा विश्वास नाही माझ्यावर, लेकरास विचारते. खान फुगून एक झोप काढून आली वाटतं.
कशाला झोप काढायला इथं मला काय कामधंदा नाही बी.
हं. ताई झोपली होती का? आता आहे का? झोपली होतीच की.
मग झोपलीच होती की रात्री.
हं. मी ताई असली कसली आहे बघ की. मम्मीला काय म्हणते, मम्मीला म्हणते मटण
या मित्रांनो, जावानं खाल्लं मटण चिरून, आता खाते बटाट. या तुम्ही बटाटा खाया, मी बी खाल्लं दोन घास. अहो मी किती बी खाल्लं तर अजून जेवण करते. भाऊजी कुठे गेला?
मटण आणायला लावलंय का? कुठं गेलं म्हणते.
मटण नको.
होय, चांगली झोपली आणखी तुम्ही खाते.
अगं पैसे दिला असतं की मी 200-300 रुपये
घेऊन येत्या 200-300 हा.
येते. आठवण येते माझं काय त्या दिवसात.
होय, नीच की. कशी बाया लाडीन गोडीन लावत्या, हिला काय वाटतं कुणा ठाव? काय जरा पोरगी वाटतं काय गेला.
नाही मित्रांनो, आवाज जावा जावा तर दोघी मिळून असलं तर भाऊकीला एक टाप नाही.
हम्म. हम्म.
गावठी पुन्हा पुढं गावठी पूजा पुढे यायची, कळलं का?
हम्म.
माणसं बिहरी पाहिजे थार थार.
हम्म.
अहो हिला कोण भेट नाही, पण मला भेटते ते, म्हणून तर मी आपली म्हणते जाऊ द्या, टेन्शन नाही घ्यायचं.
घरातच वाघ आहे, बाहेर गेल्या मांजर आहे.
हा. होय, बाहेर वाघ आहे का माझा अजून कोणाला माहित नाही.
हम्म. हो.
ए बाया, होय तिकडे लगेच दिसलं तुला जण वाटतंय.
ए अनु, ये इकडं बाहेर.
जा आजी बोलावते.
आणून हो.
पेला आण देते.
आता पाईट पेल्याशिवाय जात नसते.
जा आपल्या घरातला पेला घेऊन ये.
तुमचं आहे ते, तिला बी घेतले का तुमच्याकडे?
मग.
लय गार आहे, थोडा वेळ राहू दे बाजूला. बाई, माझ्या दाताला कळा यायला लागली, ही प्यायला लागली तर. त्या बापूला द्या की.
गेली रानात.
या जेवायला मित्रांनो. तुमचं झालं का नाही जेवण? काय केलं तर तुम्ही जेवणामध्ये सांगा कमेंटमध्ये.
हा मित्रांनो, आज मासं करायचे बघा, जाऊ माझे ना हॉटेलला न्यायचे या खायला.
माझ्या काय घरावर गुजूर गेला नाही, जाऊन आणलं तर करून देते वाटल्यास तिला.
हा करा का माझा हात वाढल्या तर मी मग.
नाही काय झालं ते काय म्हणलं तर हरावी.
गाडी नाही मला.
नाही.
तुला कुठे घेतली आता नवऱ्यानं? फिरती ती गल्लीतनं नवऱ्याला घेऊन म्हणल्यावर.
मला ट्रॅफिक मधलं चालवा येत नाही. एक दिवस चालवली डांबरीनं म्हणजे काय कुठे चिकली बी त्याला म्हणायचं. बापू.
ये इकडे प्यायला.
पाईट पाईट.
स्प्राईट प्यायला या.
तुला काय पाणी प्याय वाटलं काय?
वाव.
ठेवलं होतं मी लेकरांसाठी, तुमच्या ताईनं लगेच बघितलं.
अगं बाया, एकच गा गोट पिली या. अग पोराने बाटली उडत. मित्रांनो, तुमच्या समोरच आहे, अजून उठली जगत नाही.
मग ते शाळाचं तीन.
ते तीनला का द्यायचंय? सकाळी आणल्यावर सकाळी चुलते ना. तुला आबान चिक्की दिली का? तुला चिक्की दिली का आबानं? मलाच दिली नाही.
<laughs> मुलीन दिली तुला वे? माझ्या आकाला दिली का? दीदीला? बिस्किट दिलं वे? गुड्डी बिस्किट दिलं का गुड्डी? <laughs> बाई, दात कळकळतात का नाही?
आणू मासं खायचं हा?
नको म्हणा आता, मटण खाल्लंय म्हणा.
मम्मीला सांग मासं आण म्हणावं.
नको म्हणा, मटण खाल्लंय आता. नको आता, पैसे नाही तर.
हाय तर म्हणा तुझ्यापाशी.
नाही तर.
गाडी कशी घेतली म्हणा आता?
गाडीला पैसे संपलं. संपलं.
हाय तर म्हणा पप्पाच्या मोबाईलला द्यायचं.
नाही तर पप्पाच्या मोबाईल संपलं आता. संपलं. गव्हाचं चिका आणायला लागतं या.
चपात्या खाऊ नको म्हणा, बाजरी खा.
त्याला डबा आणायचा आहे मसाला कराय. तू खा की बाजरी, मका खा तू मका. ताई तू सार वाढून चांगलीच भरायला लागली सून. काय बघू?
ताईच्या पुळक्याची.
एवढं परत आणू, एवढं परत पिवाव, झाकून झाकून ठेवते हो. आता आबाच्या खोलीत नेऊन ठेवते हो.
तिला वाटतंय ताईच्या हातात आहे म्हणजे मला ताई नाही एका आणून देते म्हणून ताईसारखं बोलते जाई ना. तिथं माझ्याच घरातलं आहे ते. जा तुझ्या ताईच्या घरात.
नाही माझे खोली.
वय तुझी खुली आहे.
खा खा भाकर.
खाऊ दे बाया.
जाय ना वाटतंय मटण खाल्ल्यामुळं.
आता तुझा दुसरा टाइम आला असेल.
नाही नाही, मटण खाऊन जाय ना वाटतंय आता भाकर.
वय वय मटण काय या बिचारीला काय स्वप्नात मटणच येतंय, झोपेत मटण येतंय मटण.
अहो रात्री मटण सकट वाढलं नाही मला तो. मी ताट बघते बघते, त्यात पळीभर वाढलं.
पळे
आता येते पळी, परत येते पळी, काय मटणच वाढ ना जाव.
आम्ही दोघ जण, आजी तुम्ही दोघ जण, पाच जण, ती बाहेरची दोघ जण, किती झाले? पळी पळी मोठी ही पाशी पळी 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 वाढलं मटण तरी नाहीच म्हणतीय.
आणि त्यातलं थोडं वाढावा, अजून जावाला थोडस वाढावा.
का बोकाड कापले नाही इथं? होय जाऊच लाडके, बाकीच्याला मग फिरवावं लागतं.
हा
सगळ्या संग येईल तेवढं खायचं असतंय. राहिलं होतं थोडं तर ते तुझ्या नवऱ्यानं आणि माझ्या नवऱ्यानंच खाऊन टाकलं.
आणि नवऱ्याला द्यायपेक्षा मला द्यायचंच. आ आणि म्हणलीच बाई ह्या घरात खावा म्हणून. नवरा येऊन ह्या खोलीत खात बसले तरी.
ए मी काय म्हणली नाही, मी कायच म्हणली नाही, कुणालाच म्हणली नाही, खाया असं म्हणली नाही. एवढं कालवण हाय मग तू खातीये का? नाही म्हणलं खावा तुम्ही सगळं. नाही मला बाद झालं एवढंच. मग बाऊला बोलवतो. मग त्यांनी बाऊला बोलवून ताटात पितळीत घरातल्याच कालवण दिलं, भाकरी दिल्या दोन उचलून इथल्या.
ठेवले घासून बाई, आणतो तुझी ताट परत बाय. कशाला ताट बळकावली म्हणून.
पण तू म्हणतीयच ना तुझं मला दे काय झालं तर दिराला कसं दिलं तर.
पोट भरलं बाया. वाढू का भाकर?
बस बाया पाणीच पिऊन पिऊन झालं.
खा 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 खा.
ए, एवढी काय बकासूर आहे काय मी?
बुकेले खा.
बस पुन्हा खायला घटका बरा ना अजून. मग आता भूकमोड झाली झाली मला.
बुक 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 म्हणून म्हणते ना, अर्धी भाकर तो खाल्ली अगं. आणि म्हणते हे बाय बिचारे खाल्लं तरी नाही नाही म्हणते.
अगं
किती जेवते ती हिच्या.
एक भाकर तर जाय पाहिजे की नाही?
नाही नाही, शरीराकड माणूस म्हणून कोरभर खाते पण अहो लय खाते बिचारे.
एक भाकर तर मित्रांनो मला जायला पाहिजे का नाही? मग अर्धीच गेली. थोडासा सकाळी चहाचा घोट घेतला होता आजीला केला होता ना, झालं काय तसं भूकमोड झाली. आणि तुझी शक्यतो मी चहा रोज पित नाही बरं का, मस्त कमीच करते, पण तो घोटभर तरी उरतोय त्यातलं. हे असतंयच अजून चहा वाईट वागतंय.
जाऊ आता बाहेर खेळायला चला.
तिचं आहे तर पेलं हे.
घासून आणून दे ती ताटात. दीर जेवला म्हणून तुझ्या पैसे आणून ठेवली का मी? घासली ना?
आता हे परतून घ्यायचे ना.
हा पोर आहे ते माझे घासून आणून ठेवली आता. माझ्या भांडी घासून ठेवलेली.
तकडून प्याला आणाय सांगितला. मग काय तर माझा नव्हता, मी माझं मला घासाय दिलं.
नको नको म्हणते, पहिले हाणते.
सगळं बटाटा खाऊ. बस, आता नाही खात.
नाक तो म्हणते, खाते बिचारी बाया. माझ्यासारखी जेवली नसते.
खाऊन बसली आणि जेवली नसती म्हणती या.
मी खाल्लं बा. मी कोणाला बेत नाही हा. ए, आपल्याला कालवण नसलं करायचं चालेल, तेल चटणी घेणे, दूध घेणे, एक भाकर काला करणे आणि पोट. एकच भाकर खाते बरं का मित्रांनो, ज्यादा खात नाही मी, कमी खायला लागले. आता तेवढे काय दोन भाकर.
ही एक भाकर खाते, मी अर्धी भाकर खाल्ली म्हणजे लय खाल्ली म्हणते. मला पण एक भाकर जाया पाहिजे, त्याशिवाय तशी होत नाही मी.
माझ्यासारखं व्हायला काम लय करावं लागतं.
काम करून ताजं होतं.
मग.
हे काम करणारी माणसं आहे ती काय ताजी झाली काय? वाळून वाटून चिमट रोमाच राहील ना त्यांच्या अंगाला. पातळ जरा काय तर करायला पाहिजे होतं, कोरड्या टुटूर बसते ते. जेवण बी धड त्या प्राईटलाच काय कधी मिळलं का नाही असं करते, उगाडते, झाकते, त्याला बघते, नजर लागते का बघते, पिते.
नाही नाही, तुला प्यायचंय आता, मग तू तशी करते.
मी नाही पित.
नाही नाही म्हणते, पाहिजे हाणते का?
तू नवऱ्याला आणून ठेवतो त्यांच्यासाठी. मी नाही पित प्राईट.
आज तुझा नवरा म्हणलं कोणी का पिलं तर काय करायचं?
सांगते की तुझं नाव.
माझं का बरं नाव? तुझीच पोरं पिले. हा ग.
खोड तो काढली ना.
खोड काढून काय व्हावं? मी दोन गोट पिली म्हणती.
हा ना.
ह्या बाटलीला किती पैसे जाते तर?
25 रुपये.
10 रुपयाला ती 25 म्हणतीयच.
नाही नाही, कधी दुकान माहित नसतं ना त्या माणसाचं काम आहे. 10ला येते आणि 50ला काय 5ला येते या. गाणं बंद करा. तर मित्रांनो, झालंय माझं बघा जेवण. जावं पाईट घेतलंय तोंडी लावायला आणि या बटाट्याचं कालवण आणि बाजरीची भाकर खायला तुम्हाला आधी बोलवलं, आता बोलवते.
या पाईट प्यायला.